अधिकाऱ्यांनी कायदा व व्यवहाराशी सांगड घालून लाभार्थ्यांची कामं करावीत, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं वक्तव्य. शिरोळ तालुक्यातील संजय गांधी योजनेच्या 908 लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप. अंध, अपंग, निराधार व ज्येष्ठ अशा 20,216 लाभार्थ्यांना विविध लाभाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या वतीने महिन्याला 4.5 कोटी रुपये देण्यात येतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे आपल्या तालुक्यातील सर्वच शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांना सुमारे 12 कोटी रुपयांचा लाभ मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये शासकीय योजनेचा लाभ घेण्यामध्ये आपला शिरोळ तालुका नंबर 1 असून यापुढेही सातत्य टिकवून ठेवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी कायदा व व्यवहाराची सांगड घालून प्रत्येक गरीब गरजू जनतेला शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी काम करावं, असं आवाहन माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय. तहसीलदार कार्यालय शिरोळ महाराजस्व अभियानांतर्गत संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांचे मंजुरी पत्राचं वाटप प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी संजय गांधी योजनेचे 243 तर श्रावणबाळ व इंदिरा गांधी योजनेचे 565 असे एकूण 908 लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. स्वागत तलाठी सदाशिव निकम तर प्रास्ताविक नायब तहसीलदार योगेश जबदाडे यांनी केलं. यावेळी 19 तलाठी कार्यालय व एक मंडल अधिकारी कार्यालयासाठी 3 कोटींचा निधी मंजूर केल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संजय गांधी योजना समितीचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर यांचं मनोगत झालं. यावेळी तहसीलदार अनिल कुमार हेळकर, संजय गांधी निराधार व स्वावलंबना योजना समितीचे सदस्य केशव राऊत, विजितसिंग शिंदे सरकार, भाऊसू कोळी, अफसर अली पटेल, माधुरी टाकारे, संजय नांदणे, अजिंक्य पाटील यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य संजय शिंदे यांनी मानलेत. लाभार्थ्यांना मायक्रो एटीएमची सोय. लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या हप्त्यासाठी बँकेसमोर दिवसभर ताटकळत थांबावं लागत होतं. याचा विचार करून जिल्हा मध्यवर्ती बँकेने मायक्रो एटीएम कार्डची सुविधा तयार केली आहे. या मायक्रो एटीएमच्या माध्यमातून गावागावांमध्ये असणाऱ्या विकास सेवा सोसायटीमध्ये आपल्या पेन्शनचा हप्ता प्रत्येकाला मिळू शकेल. त्यासाठी लाभार्थ्यांनी मायक्रो एटीएम काढून घ्याव्यात, असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी बोलताना केलं.